शिंदखेडा तालुक्यातील दोडाईचा येथील तहसील कार्यालयात क्षत्रिय राजपूत समाज बांधवांनी राज्यसभा सांसद रामजी लाल यांच्या वक्तव्याचा केला निषेध. शिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. दोंडाईचा. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा इथं तहसीलदार यांना ते निवेदन देऊन निषेध नोंदवण्यात आला. त्याप्रसंगी दोंडाईचा शहराचे ज्येष्ठ पत्रकार जे पी नाना, रणजित राजपूत, पंकज सिसोदिया, पत्रकार प्रभाकर धनगर, भूषण जमादार, दोंडाईचा शहराचे माजी नगरसेवक जितेंद्र सिंग राजपूत, शशी राजपूत आदी मान्यवर उपस्थित होते व निवेदनावर सह्या आहेत. आदी उपस्थित होते. राज्यसभा सांसद रामजीलाल सुमन आणि यांनी राणा सांगा यांच्याबद्दल अपशब्द काढले होते. त्यांचा अशा बेताल वक्तव्याचं खंडन करत त्यांच्या चित्राला जोडे मारून कडकडीत निषेध केला व त्यांच्या या वक्तव्यामध्ये माफी मागावी व त्यांचं पद रिक्त झालं पाहिजे अशा आशयाचं निवेदन आज दोंडाईचा तहसीलदार व पोलीस स्टेशनला देण्यात आलं आहे. सदरहू खासदाराला भारताचा गौरवशाली इतिहास माहीत नसावा. भारत देशातील महान योद्धा राणा सांगा यांनी शंभर युद्ध जिंकलीत. शरीरावर ऐंशी घाव सोसून देखील पराभव पत्करला नाही. सदैव अजिंक्य असलेला महान योद्धाबद्दल अपशब्द वापरून संसदचा देखील अपमान आहे हे लक्षात घ्यावं.
गुन्हा दाखल गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्याची खासदारकी रद्द व्हायला पाहिजे, जेणेकरून आपले जे इतिहासकालीन जे महाराणा प्रताप असतील, शिवाजी महाराज असतील, हे जे इतिहासकालीन लोक आहेत ज्यांनी आपल्याला आज जे स्वातंत्र्य मिळवून दिलं, या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्या हिंदू धर्माला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे, ज्यांनी त्यांचं रक्ताचं पाणी आणि परिसराच्या तर्फे समाजवादी पार्टीचा रामजीलाल सुमन यांनी आक्षेपार्ह वर्तन ज्या राणा सांगांबद्दल जो इतिहासकालीन ज्यांनी स्वतः शंभर लढाया त्यांनी या इतिहासात जिंकल्यात आणि आज आपला भारत स्वातंत्र्यासाठी ज्यांनी रक्ताचं पाणी केलं, अशा या राणा सांगांबद्दल जे सुमनजी राम रामजीलाल सुमनने यांनी जे वक्तव्य केलंय त्याच्याबद्दल त्याच्यासाठी आज आम्ही या तहसील कचेरीवरती आणि पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. ते निवेदन आदरणीय तहसीलदार साहेबांना, पाटील साहेबांना आम्ही दिलंय आणि तसेच पी एस आय आपल्या दोंडाईचा शहराचे पाटील साहेब त्यांनाही देखील आम्ही हे निवेदन दिलंय. आम्ही त्यांना सांगितलंय की त्यांच्यावरती तो सुमनलालजी जो आहे खासदार समाजवादी पार्टीचा यू पीचा, त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्याची खासदारकी रद्द व्हायला पाहिजे. जे देशद्रोहाचं वक्तृत्व करतात, जो इतिहास संपवण्यामागे लागले, ज्या इतिहासात आज आजपर्यंत आपण जिवंत राहिलो, शिवाजी महाराज असतील, महाराणा प्रताप असतील, त्यांनी आज हिंदू धर्माला आणि आपल्या या देशाला ज्यांनी स्वातंत्र्य केलं, ज्यांनी रक्ताचं पाणी केलं, अशा लोकांबद्दल आक्षेपार्ह वर्तन जर फक्त राजकारणासाठी त्यांच्या स्वतःची पोटगी भरण्यासाठी अशा पद्धतीने जर कोणी वक्तव्य करत करत असेल तर त्याला कदापि माफ करायला नको, त्याची खासदारकी देखील हिसकून घ्यायला पाहिजे. याचं निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आणि ते निवेदन आज आम्ही नायब तहसीलदार साहेबांनी ते निवेदन स्वीकारले असे आम्ही त्यांना विनंती.
केली त्याच्याबद्दल जे अपशब्द त्या खासदारांनी जे वापरले, तर आम्ही दोंडाईच्या शहर आणि परिसरातील राजपूत समाज वीर शिरोमणी महाराणा प्रताप मंडळाकडून आपण आपल्याला निवेदन सादर केले. आपल्याला हात जोडून विनंती की त्याला जास्तीत जास्त सजा व्हायला पाहिजे आणि कलेक्टर साहेबांना पी एस आयला
देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी आपल्याला हात जोडून आपल्याला.
देशातील विविध क्षेत्रातील सर्वच विमा कंपन्यांचा भ्रष्ट मुजोर कारभारवर अंकुश आणा. आरोग्य क्षेत्रासह इतर विविध क्षेत्रातील सर्वच विमा कंपन्यांचं काम पारदर्शकपणे सुरू राहण्यासाठी सर्वसमावेशक समिती गठीत करा. देशातील सर्वसामान्य विमाधारक नागरिकांना आणि डॉक्टर हॉस्पिटलधारक व रुग्णांना न्याय मिळण्यासाठी धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांची लोकसभेत आग्रही मागणी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. केंद्रीय संसदीय अधिवेशनात धुळे लोकसभाच्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी आरोग्य क्षेत्रासह इतर सर्वच क्षेत्रातील विमा कंपन्यांचा मनमानी कारभाराविरोधात नागरिकांच्या आणि डॉक्टर हॉस्पिटलधारक व रुग्णांच्या बाजूनं विविध मुद्द्यांवर महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलाय. यात प्रामुख्यानं वर्षानुवर्ष I R D A आयच्या अनुसार विविध इन्शुरन्स कंपन्यांचा हॉस्पिटल्स आणि डॉक्टर यांच्या इन्शुरन्स सेटलमेंटची टक्केवारी ही दोन हजार बावीस ते तेवीसमध्ये शहात्तर टक्के होती. दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये हीच टक्केवारी केवळ बासष्ट टक्के आहे. या कमी होत चाललेल्या टक्केवारीला कारण काय हा मुद्दा येथील या निमित्तानं चर्चेला गेला. सर्वप्रथम जेव्हा कुठलाही विमाधारक रुग्ण हॉस्पिटलमध्ये दाखल होतो त्यावेळी विमा कंपन्या त्याला त्याच्या निर्धारित मार्गदर्शक सूचनेनुसार ऑपरेशन किंवा मेडिकल उपचाराला पूर्ण मान्यता देतात. रुग्ण डिस्चार्ज झाल्यानंतर या विमा कंपन्या बांधील आहेत की नाही किमान चाळीस दिवसाच्या आत मंजूर झालेली राशी त्या त्या हॉस्पिटलच्या खात्यात जमा करणं अनिवार्य आहे. परंतु बऱ्याच केसमध्ये असं लक्षात येतंय की पेशंट घरी गेल्यानंतर मंजूर झालेली देयक रक्कम हॉस्पिटलच्या खात्यात जमा न करता विमा कंपनी कारण नसताना मंजुरीच्या औचित्याचं निमित्त पुढे करून तथ्य नसले नाही तरी ते प्रश्न पुढे करू शकत नाही. प्रश्न विचारून हॉस्पिटल आणि डॉक्टर यांना नाहक त्रास देतात. यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघातील एका हॉस्पिटलमध्ये मागील दोन महिन्यापूर्वी एका रुग्णाचं टोटल हिप रिप्लेसमेंट हे ऑपरेशन केलंय.
आपण मला बोलण्याची संधी दिली. मी खाजगी आरोग्य विमा कंपन्यांकडून पॉलिसीधारक आणि आरोग्य सेवा प्रदात्यांच्या होणाऱ्या छळाच्या समस्येकडे लक्ष वेधू इच्छिते. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगू इच्छिते की वर्षानुवर्ष I R D A I अनुसार विविध इन्शुरन्स कंपन्यांच्या हॉस्पिटल आणि डॉक्टर यांच्या इन्शुरन्स सेटलमेंटचा जो रेशो आहे तो गेल्या दोन हजार बावीस तेवीसमध्ये एकोणऐंशी टक्के होता, तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये केवळ बासष्ट टक्केपेक्षा कमी आहे. मी आपल्या सर्वांच्या लक्षात आणू इच्छिते की सर्वप्रथम जेव्हा कुठलाही इन्शुरन्स धारक पेशंट जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो तर या कंपन्या त्याला त्यांच्या निर्धारित गाईड गाईडलाईननुसार ऑपरेशन किंवा मेडिकल ट्रीटमेंटचे प्री ऑथोराय ऑथरायझेशन देतात. पेशंट डिस्चार्ज झाल्यानंतर या कंपन्या बांधील आहेत की त्यांनी चाळीस दिवसांच्या आत मंजूर झालेली राशी त्या हॉस्पिटलच्या खात्यात जमा करणे. परंतु बऱ्याच केसमध्ये असे लक्षात येते की पेशंट घरी गेल्यानंतर मंजूर झालेल्या राशीवर हॉस्पिटलच्या खात्यात जमा न करता ते लोक कारण नसताना जस्टिफिकेशन क्लिअरन्सवर नाही ते प्रश्न विचारतात आणि प्रश्न विचारून हॉस्पिटल आणि डॉक्टर यांना हॅरेसमेंट करतात. अध्यक्ष महोदय, एक उदाहरण देऊ इच्छिते की माझ्या मतदारसंघातील एका हॉस्पिटलमध्ये दोन महिन्यांपूर्वी एका रुग्णाचे total hip replacement करण्यात आले.
Kindly put your demand. क्या डिमांड है आपकी?
हिप रिप्लेसमेंटसाठी अमाऊंट अध्यक्ष महोदय दोन लाख चाळीस हजार रुपये होती. पेशंट ऑपरेशन झाल्यानंतर घरी गेल्यानंतर जेव्हा क्लेम सेटलमेंट करण्याची वेळ आली तेव्हा दोन महिन्यांनी नोटिफिकेशन जस्टिफिकेशन मागून अनेक कागदपत्रांची वारंवार शहानिशा करून एक लाख सत्तर हजार असा निधी अदा करण्यात आला. सत्तर हजार रुपयांचं जे काही नुकसान झालेलं आहे ते हॉस्पिटल आणि डॉक्टरांचं झालेलं आहे.
Kindly conclude.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करते की या निजी विमा कंपन्यांचा भ्रष्ट मुजोर कारभाराला अंकुश आणण्याकरता आपण आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांच्या माध्यमातून समिती गठीत करावी. त्यात उच्च सरकारी अधिकारी, तज्ज्ञ Doctor आणि लोकप्रतिनिधी यांचा समावेश करावा अध्यक्ष महोदय, आणि रुग्णांना न्याय द्यावा.
Thank you. Sushri Mahua Moitra ji.
Thank you.